वेकोली परिसरातील पाण्याची समस्या सोडवा, संजय तिवारी. घुग्घुस येथील वेकोली परिसरातील आंबेडकर नगर, शिवनगर, शास्त्रीनगर या परिसरातील अंदाजे 35 वर्षांपासून निर्माण केलेले वसतिगृह या भागात मोठ्या प्रमाणात नागरिक राहत असल्याने त्या नागरिकांना पिण्याचे पाणी व घरकामामध्ये वापरता येणाऱ्या 3 ते 4 महिन्यात जास्त पाण्याची समस्या जाणवतात. तसेच वेकोली त्या भागातील पावसाळा लागायच्या पहिले साफसफाई करण्यात यावे. लवकरात लवकर समस्या सोडण्याकरिता वेकोलीचे सब एरिया साहेबांना निवेदनातून मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी संजय तिवारी, भाजप नेते, श्री आशिष माशिरकर, भाजपा युवा नेते, श्री निरीक्षण तांड्रा, माजी उपसभापती, पंचायत समिती चंद्रपूर, श्री संतोष नुने, माजी सरपंच, ग्रामपंचायत घुग्घुस, श्री मल्लेश बल्ला, माजी तंटामुक्ती समिती अध्यक्ष, श्री श्याम आगदारी, भाजपा नेते, श्री राजू सूर्यवंशी, भाजपा नेते, श्री रमन तांड्रा, श्री नवीन मोरे, श्री विशाल दामेर, श्री इर्शाद शेख, सौ सुनीता घिवे, सौ सुनीता पाटील, सौ लता रोगे, लता रोगे, श्री माणिक रोगे, स्वप्नील वाढई आदी उपस्थित होते. चंद्रपूरवरून प्रतिनिधी पंकज रामटेके, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News network.
आज इथे घुग्घुस इथे आम्ही सबेरिया ऑफिसमध्ये आलेलो आहे. शास्त्रीनगर, आंबेडकर नगर आणि शिवनगर इथे 6 दिवसापासून पाणी आलेलं नाही आहे आणि इथे संजू तिवारीजी भैया, निरीक्षण तांडाजी, संतोष नुनेजी, गिवेताई यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही इथे आलेलो आहे आणि सबेरिया साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ते पाणी चालू करणार आणि पाणीचं टँकर पण चालू करणार असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी घुग्घुस के माध्यम से शिवनगर, आम्बेडकर नगर और शास्त्री नगर के पानी की समस्या के कारण जब लोग ऑफिस में आए और उन्होंने बताया कि भैया, 6 दिन से पानी नहीं आ रहा, तब हम सब लोगों ने, आशीष जी, संतोष, निरीक्षण जी, मल्लेश, राजू सूर्यवंशी, गिवेताई और बाकी सभी हमारे कार्यकर्ताओं ने ये मीटिंग लिए और मीटिंग लेकर ये बोले कि हम सबेरिया ऑफिस में जाके इसका समाधान निकालेंगे. उसी माध्यम से हम लोग सब सब लोग आए और यहाँ पे हमारे नए सबेरिया सुहास भंडारे साहब से मुलाकात हुई और उन्होंने एक अच्छा सजेस्ट किया और सभी सिविल अधिकारियों को बुलाकर उन्होंने निर्देश दिए, जिस प्रकार रूटिंग के हिसाब से इन तीनों एरिया में पानी छोड़ा जाता था, उसी प्रकार पानी दिया जाए. किसी प्रकार के किसी भी नागरिक को कोई समस्या पानी के लिए नहीं समस्या का समाधान होगा. किसी प्रकार से पानी की वजह से कोई नागरिक परेशान नहीं होगा और जो टैंकर चालू करने की बात हुई, वो जल्दी से जल्दी चालू करेंगे. यही मैं सुबह सबेरिया साहब को भी धन्यवाद देना चाहता हूँ. आपने इस समस्या का समाधान करते हुए अधिकारियों को निर्देश दिया. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.